जसे आपल्या आयुष्यात नातेवाईकांमध्ये काटेरी लोक असतात ना, Jalgaon प्रसिद्ध आहे भरताच्या वांग्यांसाठी. आणि हे आहे वांग्याचं शेत. तर मिरचीचे शेत पाय शी म्हटलं अरे काय, मी तर तेवढी पण खाऊन घेतली. वांगे उगता कसे ते पाहिजे. तर Jalgaon वरनं 40 किलोमीटरचा प्रवास करून मी पोहोचले आहे बामनोद, जे ओळखलं जातं वांग्यांसाठी. साधे सुधे वांगे नाही बरं का, भरताचे वांगे. आणि आता या वांग्यांच्या शेतात मी कशी पोहोचणार आहे, तर इकडे माझा काहीच कॉन्टॅक्ट नव्हता, म्हणून आज मी आले आहे बामनोदचे सरपंच यांच्या घरी, जे राहुल तायडे यांचं घर. आता आपण इथं आलोय, पण इथं दुसरीकडे जायची लगबग चालू आहे. ती का बरं ते सांगते. तर इथं आहेत ह्या मावशी. तर ह्या मावशी आहे माजी सरपंच आणि आज ह्या मावशींचा आहे बर्थडे. तर तुम्हाला माझ्या सगळ्या सबस्क्रायबरकडनं हॅपी बर्थडे. जे लोक Jalgaon मध्ये राहतात त्यांच्यासाठी आपलं Jalgaon आणि जे Jalgaon च्या बाहेर राहतात त्यांच्यासाठी आमचं Jalgaon. तर आमचं Jalgaon प्रसिद्ध आहे ह्या केळीसाठी, त्यासाठी मी आले केळीच्या बागामध्ये. पण फक्त केळीसाठीच आपलं Jalgaon प्रसिद्ध आहे का, तर नाही. केळी सोबतच आपलं Jalgaon प्रसिद्ध आहे भरताच्या वांग्यांसाठी. मी आता अशा लोकेशनवर उभी आहे ज्याच्या ह्या बाजूला पाहिलं तर मोठा केळीचा बाग आहे आणि त्याच्या ह्या बाजूला जर पाहिलं तर मोठं भरताच्या वांग्यांचं शेत आहे. तर आपल्या Jalgaon मध्ये भरपूर प्रकारचे वांगे मिळतात, ठीक आहे, पण सगळ्यात जास्त फेमस कुठले आहे तर बामनोद, बामनोद, बामनोद आणि बामनोद. म्हणून मी विचार केला की एक दिवस आपण स्वतः जायचं आणि बामनोदचे वांगे उगता कसे ते पाहायचं. म्हणून आता आपण पाहणार आहे हे शेत. हे झाड माझ्या उंचीचं आहे आणि ह्या झाडाला इथं लागले आहेत वांगे. हे बघा, बामनोदमध्ये वांग्याचं शेत कोणाचं आहे तर ते आहे प्रशांत फेकडे दादांचं.
बामनोदचे वांगे लांब राहता आणि यांना तेल जास्त सुटतं बामनोदच्या वांग्यांना. याची लागवड करता जून महिन्यामध्ये न पीक येते यांना समजा नोव्हेंबरमध्ये, नोव्हेंबरपासून ते चालू होतं वांगं, समजा एप्रिलपर्यंत चालू राहतं.
तर ते भरताच्या वांग्यांचं शेत आपल्याला दिसते. पण bharit करताना आपल्याला अजून काय लागतं तर हिरव्या मिरच्या. त्या शेताच्या बिलकुल बाजूला आहे इथं हिरव्या मिरच्यांचं हे झाड.
हे मिरचीचं शेत आहे, इथे यांनी कोथिंबीर पण लावली आहे. किती भारी दिसते ना. आणि आता मी ह्या ब्लॉगमध्ये एक मोठा टास्क करायला जाते. मी कधीच अशी झाडावरून तोडलेली मिरची खाल्ली नाहीये. तर आपण आता ही बारीक खुरसणी, आणि त्यांनी सांगितले की ही मिरची तिखट आहे, तर आता आपण ही मिरची खाणार आहोत. तिखट आहे पण मी ही पूर्ण मिरची खाऊ शकते.
ऑब्वियसली.
आणि इथं पाणी पण नाही आहे प्यायला.
आपका भी शायद.
गेली पूर्ण. ज्या शेतात मिरची लावली आणि कोथिंबीर लावली त्याच शेतात कांद्याची पात लागली. जर तुमचं मन होतंय की शेतामध्ये bharit पार्टी करायची, तर वांगे पण इथंच आहे, कांद्याची पात पण इथंच आहे, मिरची पण इथंच आहे, कोथिंबीर पण इथंच आहे, फक्त तुम्ही इथं नाहीये. Jalgaon जिल्ह्यात सगळीकडे वांगे उगतात, पण बामनोदच्या वांग्यांना सगळ्यात जास्त पसंती काय?
बामनोदच्या वांग्याला पसंती यासाठी की बामनोदच्या जमिनीमध्ये पण फरक आहे.
आणि तेल वांग्यांना भाजल्यानंतर तेल पण सुटतं, खायला एकदम लुसलुशीत मऊ असं लागतं. त्याच्यामुळे बामणोदच्या वांग्यांना ग्राहक प्राधान्य देतात.
आणि आता हे आले आहेत काटेरी वांग्यांचं शेत. आता इथं आपण शोधूयात की वांगे कुठे आहे, कारण त्यांना फुलं फुलं लागलेत आणि वांगे यायचे अजून बाकी आहे. भेटलं. अरे एवढंसं वांग आहे. जसे आपल्या आयुष्यात नातेवाईकांमध्ये काटेरी लोक असतात ना, तसेच काटेरी वांग्यांचे हे झाडं आहे. जास्त मध्ये मी जाऊ शकत नाही, कारण मी इथपर्यंत आली ना तर काटे लागून लागून हालचा बेहाल होतोय. आउच. ढंटडण. आतापर्यंत तुम्ही असं ऐकलं असेल की कोणी जर आपली तारीफ केली तर आपण म्हणतो की बस हरभऱ्याच्या झाडावर नको चढवू. तर ते हरभऱ्याचं झाड हे पहा किती मोठं आहे. तर समजून जा, जर कोणी असं म्हटलं की हरभऱ्याच्या झाडावर नको चढवू, तर तो व्यक्ती तुम्हाला येडं समजतोय. तर इथून आपण वांगे शोधणार आहोत, ते तोडणार आहोत आणि त्यांना घरी नेणार. चला. गणपती बाप्पा मोरया. आणि हे आहे भरताचं वांग. हा, हे आहे बघा, कोरं करकरीत झाडावरचं ताजं वांग. हे इतकंसं वांग सापडलं आपल्याला, पण हे आपण तोडू नाही शकत कारण त्याच्या अजून करिअरला सुरुवात झाली आहे. ढांटडान. तर आपल्याला भेटले एवढे सगळे शेतातले वांगे. आता आपण यांचं bharit करणार आहे, पण ते अजून ह्या ब्लॉग मध्ये नाही. आता आपल्याला वांगे ठेवायचे आहे, तर त्याच्यासाठी आपण घेणार आहोत केळीचं पान. आणि केळीच्या पानाच्या रसाचे डाग लागतात. हा, तर ह्या पानावर आपण आता वांगे ठेवू. इतुसा टिल्लू पिल्लू वांग. आणि हे वरती पाहिलं ना, पूर्ण पानांनी असं झाकून ठेवलेलं आहे. तर ही जागा मला खूप आवडली, खूप खूप आवडली. ज्यांच्याकडे केळीचे बाग आहे त्यांच्यासाठी ही गोष्ट काही नवीन नाहीये, आमच्याकडे नाहीये तर आमच्यासाठी नवीनच आहे. म्हणून आता आम्ही इथून घेणार आहे एक केळीचा घड. तर ही ताजी तवानी फ्रेश अशी कोथिंबीर आपण आता तोडणार आहोत. छोटा मुळा आहे, हा मुळाचा बाप आहे बघा किती जाड आहे, तो नाही निघत होता. महत्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं जर मन जाणायचं असेल ना, तर त्यांचं मन खूप मोठं आहे. मी इकडे फक्त व्हिडिओ शूट करायला आली होती आणि वांगे घ्यायला आली होती, पण हे मला आता मुळा तोडून देत आहे. ते दादा तिकडनं कांद्याची पात आणताय आणि हे बीट पण घेतलेले आहे. कांद्याची पात, मुळा, परत मुळा, बीटरूट, कोथिंबीर आणि हे आहे वांगे, मेन अट्रॅक्शन भरतासाठीच. हे एवढ्या आकाराचं ते कंबळ होतं आणि त्याच्यात निघालाय गिद्दू एवढा. तर याला आपण खाऊ, छान लागतोय. एवढी मोठी केळीची बाग आणि ते भरताच्या वांग्यांची शेतं सगळं कोणाचं आहे तर ते ह्या काकांचं आहे. काकांचं नाव आहे विलास रामदास फेगडे आणि काका राहतात बामनोदला.
हाय.
बाय बाय मावशी. तर हा आहे फैजपूर रोड आणि हे जे माझ्या मागे तुम्हाला घर दिसतंय ना, तर इथं तुम्हाला जर वांगे घ्यायचे असेल तर इथं वांगे भेटतील तुम्हाला. तर हा जो तुम्हाला नंबर दिला आहे ना, तो नंबर आहे प्रशांत हेगडे दादांचा. तुम्हाला जर वांगे पाहिजे असेल तर ह्या नंबरवर कॉल करायचा, दादांशी बोलायचं आणि वांगे मागवून घ्यायचे. यो. तर हा आहे छोटूसा सुशांत. तर आज दिवसभरात आपण खूप मज्जा मस्ती केली, एन्जॉय केले, एक्सप्लोअर केलंय. आता हे आहेत बामनोदचे भरताचे वांगे. तर हे काही घरी जाऊन मी खाणार नाही, तर ह्या वांग्यांच्या भरिताचा पण एक स्पेशल दिवस असणार आहे. तो सेकंड पार्टमध्ये येणार आहे. तर सेकंड पार्ट तुम्ही नक्की पहा, कारण त्या पार्टमध्ये आहे तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी एक सरप्राईज. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.